नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज वाटाणा आणि बटाटा याच्यापासून एक मस्त भन्नाट रेसिपी आणलेली आहे. भन्नाट याच्यापासून म्हणायची आहे का मी तव्यावरती भाजून वाटाणे त्याच्यापासून एक मस्त खमंग रेसिपी बनवणार आहे. तुम्ही कधी पाहिली असेल किंवा नाही असं मला कमेंटमध्ये कळवा. तव्यावर वाटाणा भाजून घेणार आहे. वाटाणा भाजल्यानंतर छान मऊ होतो आणि त्याचा स्वाद खमंग लागतो. छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. परतल्यावरती जास्त गॅस मोठा ठेवायचा नाही, थोडा वेळ मोठा ठेवला नंतर छोट्या गॅसवरती धीमी आच करून आपल्याला छानपैकी खरपूस भाजून घ्यायचं आहे. वाटाण्याच्या कितीतरीही प्रकारचे पदार्थ बनवतात, पण आपण एक वेगळा पदार्थ बनवणार आहे. सगळ्यांना असा आवडणारा आहे, हॉटेलपेक्षाही छान होणार आहे असा पदार्थ बनवायचा आपल्याला. वाटाणे आता खरपूस भाजून झालेले आहेत, त्याला आपण साईडला ठेवून देऊ आणि छान कढई ठेवायची आहे. तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं का आपल्याला त्याच्यात बटाट्याचे काप घालायचे आहेत. असे एवढे मोठे बटाट्याचे काप करायचे आहेत आणि ते सोनेरी होस तोपर्यंत छान परतून, याचा अर्थ तळून असे घ्यायचे आहेत. तेल जास्त टाकायचं नाही आहे, एवढ्या तेलामध्ये छान तळून होतात ते. आता वाटण करायचं आहे आपल्याला अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि खूप सारी कोथिंबीर. फ्रेश वाटण करायचं आहे, त्याच्यामुळे छान स्वाद येतो. आता बटाटे परतवल्यानंतर असे तळून घेतल्यानंतर छान गोल्डन ब्राऊन होतात ते आणि शिजले जातात. वाटाणे मी तिकडे थोडेसे ठेवले होते गॅसवरती बारीक करून, आता त्याचाही गॅस मी बंद केलेला आहे. आपला आता बटाटे खरपूस तळून होतील.
असं हलवत राहिल्यानंतर खाली लागत नाही. आपण तेल थोडं ठेवलेलं आहे, जास्त तेलात तळायचे नाही आपल्याला. आता आपण बटाटे काढून घेऊ आणि साईडला ठेवून देऊ. झालेले आहेत आपले बटाटे तळून. आता ह्याच्यामध्ये तेल थोडं जास्त आहे, ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तेल हे प्रमाणातच खाल्लं पाहिजे, जास्त तेलाचा पदार्थ न करता आपण प्रमाणात केला पाहिजे. आता थोडं तेल ठेवू आणि त्याच्यामध्ये फोडणी करून घेऊ जिरी आणि मोहरी. ती तडतडल्यानंतर त्याच्यात घालायचं आहे आपल्याला. थोडं गरम होतं आहे, छान फोडणी बसली पाहिजे. आणि हिंग घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. हिंगाचाही स्वाद तेवढाच छान लागतो. फ्रेश असा कढीपत्ता घातलेला आहे. आता त्याच्यामध्ये घालायचा आहे कांदा. कांदाही छान आपल्याला गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे, म्हणजे खमंग परतून घ्यायचा आहे. थोडा वेळ परतत राहायचं आहे, म्हणजे कांदा लाल होईल आणि छान खमंग परतून होईल. भाजी आपल्याला छान खमंग बनवायची आहे. आता टॅमॅटो घालून घेऊ. टॅमॅटोही तसेच कांद्यासारखे परतून घ्यायचे आहे. आपल्याला वाटाणे भाजून तर घेतलेले आहेत, त्याच्यासाठी आपण आता हे मसाले तयार करत आहोत. हे हिरवं वाटण मी घालून घेतलेलं आहे. अद्रक, लसूण, हिरवी मिरची आहे त्याच्यामध्ये आणि कोथिंबीर आहे. तेही छान परतून घ्यायचे आहे, खमंग तेल सुटस तोपर्यंत.
जेवढं तुम्ही मसाले परताल तेवढ्या आपल्या पदार्थाला चव छान येते. झाकण याच्यासाठी ठेवलेले आहे, कांदा आणि टॅमॅटो छान शिजला जाईल आणि तेलही सुटेल. आपलं तेल सुटलेलं आहे पहा छान. आता मी लाल तिखट घालून घेतलेलं आहे, हळद घातलेली आहे आणि हा आहे आपला गरम मसाला थोडासा. हे आहे काश्मीरी लाल तिखट, ते तिखट नसतं, फक्त कलर येण्यासाठी असतं. आणि मसाले तुमच्या अंदाजेप्रमाणे घाला, कारण आपला मसाला आपल्यालाच माहिती असतो, म्हणून तिखट किती हवं ते तुम्ही तुमच्या अंदाजाने घाला. मसाले छान परतून झालेले आहेत, त्याच्यात आपला स्वादानुसार मीठ घालायचं आहे. छान खमंग परतल्यानंतर आपल्याला त्याच्यात घालायचं आहे. मी थोडेसे वाटाणे क्रश करून घेतलेले आहे, ते घालून घ्यायचे आहे आणि ते सुद्धा त्याच्यामध्ये छान परतवायचं आहे. वाटाणे क्रश याच्यासाठी केलेलं आहे, आपल्या ह्या भाजीमध्ये ग्रेव्ही करायची आहे आणि भाजलेल्या वाटाण्याचे क्रश केलेली ग्रेव्ही अप्रतिम लागते खायला, चविष्ट. आता तेवढंच परतून घेतल्यानंतर थोडंसं आपण त्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तसं थोडं पाणी घालून घेऊ. छान परतल्यावरती मसाल्याचं पाणी आहे ग्रेव्हीचं, किंवा आपण ते मसाले केले होते हिरवा मसाला, त्याच्यात मिक्सरमध्ये पाणी होतं ते धुवून घातलेलं आहे. आणि आता थोडंसं आपण झाकण ठेवून घेऊ. झाकण ठेवल्यानंतर छान परतून झाल्यावरती आपल्याला पाणी घालायचं आहे. पहा, पाणी आपल्या अंदाजे घालायचं आहे, आपल्याला ग्रेव्ही कशी हवे. आणि पाणी गरमच घालायचं आहे, कोमट असं किंवा गरम जास्त असलं तरी चालेल.
आणि ते घातल्यानंतर आपल्याला छान झाकण ठेवून उकळी काढायची आहे. उकळी काढल्यानंतर आपली सगळी ग्रेव्ही शिजून झाल्यानंतर आपल्याला वरून बटाटे घालायचे आहेत. बटाटे तर आपले शिजलेलेच आहेत, म्हणजे आपण तळून घेतलेले आहेत आणि वाटाणेही सुद्धा आपल्याला त्याच्यात घालून घ्यायचे आहे. तव्यावर भाजलेले वाटाणे छान खरपूस लागतात आणि खायला खमंग चविष्ट चवदार अशी आपली भाजी ग्रेव्हीवाली तयार होणार आहे. हॉटेलपेक्षाही भारी लागणार आहे अशी आपली भाजी करून घ्यायची आहे. पहा, तुम्हाला अशी भाजी आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. अशी भाजी केल्यानंतर पाहुणे आल्यानंतर तुम्हाला तुमची तारीफ झाल्याशिवाय राहणार नाही, अशी एकदम तोंडावर चव रेंगाळणारी भाजी होणार आहे. झाकण ठेवून आपल्याला छान त्याच्यामध्ये वाटाणे आणि बटाटे ग्रेव्हीमध्ये मिसळले जातील आणि आपलं छान भाजी तयार झालेली आहे. तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपली भाजीची ग्रेव्ही आणि भाजी झालेली आहे तयार खायला. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, नानबरोबर किंवा पराठ्याबरोबर, भाकरीसोबतही भाजी चांगली लागणार आहे. नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला वाटाणे भाजलेली भाजी कशी वाटली आणि करूनही बघा, नक्की करून पहा. अप्रतिम चवीला भाजी होते आणि खायलाही तेवढीच सगळ्यांची आपल्याला तारीफ मिळणार आहे. पहा किती कलरही छान आलेला आहे, सुंदर अशी ग्रेव्ही झालेली आहे. आता तुम्हाला वाटलं तर करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका तुम्हाला ही भाजी कशी वाटली ती. बाय मैत्रिणींनो, भेटूया ह्या चमचमीत भाजीच्या नंतर आणखीन काही वेगळं घेऊन. नक्की बनवून पहा आणि कमेंट करा. बाय.